ओके.
हॅलो हॅलो, माझं नाव सुनील माने दिंडेगावे. मी मूळचा सोलापूरचा.
जवळ पकडा माईक.
आता इथं पुण्यामध्ये थेरगावमध्ये राहतो आहे. आता माझा अनुभव सांगायचा म्हणजे आता राक्षे सरांनी जे काय सांगितलं त्याच्यापेक्षा वेगळा माझा काय अनुभव नाही. पण राक्षे सरांच्या विरोधात त्यांनी त्यांचा जो राहणीमान होता त्यांच्या पूर्ण मी विरोधातला माझा राहणीमान होता. की आता त्यांनी की सांगितलं की आम्ही मांसाहार वगैरे करायचा, पण आम्ही मांसाहार वगैरे करत नाही, कुठला व्यसन नाही आहे.
जवळ घ्या, जवळ घ्या माईक.
पण तरी पण मला असं वाटायचं की सरांनी सांगितल्याप्रमाणे की सगळ्यात जीवनामध्ये मलाच का दुःख, मलाच का हा आजार होतात, की मला काय असायचा की तीव्र तीव्र मायग्रेन होता माझ्याकडे, म्हणजे मायग्रेन झालेला होता मला. आणि परत शुगर झाला आणि HB कमी झाली. त्याच्यामुळे ना माझी एकदम तब्येत अशी खालावली होती आणि मी नैराश्यामध्ये गेलो होतो. जोपर्यंत मी सरांच्या सेमिनार अटेंड केला नव्हता तोपर्यंत मी नैराश्यामध्ये होतो. आणि ज्यावेळेस इथं आलं, सरांनी एकच वाक्य सांगितलं, तुमच्या काय जुनी रूढ्या परंपरा, काय विचारपद्धती तुमच्या जे असतील ते इथं येताना बाजूला डोक्यातून काढून ठेवा आणि मी जे काय सांगेल तेच तुम्ही फॉलो करा आणि ते जीवनामध्ये तुम्ही पाळा. त्याच पद्धतीनं माझं आता प्रचंड प्रमाणामध्ये मला वाचनाची सवय आहे आणि वाचन असल्याकारणानं मी काही गोष्टी सगळ्या टाळलेल्या आहेत. परंतु तरी पण माझ्याकडे काय अज्ञान होता. का अज्ञान होता तर मी विरुद्ध आहार खात होतो. म्हणजे मला दुधाविषयी मग काय म्हणतो, दूध हा माझा प्रचंड आवडीचा विषय होता. तूप आवडायचा, ताक, दही ह्या गोष्टी माझ्या आवडायच्या. पण काय असायचं की इथं आल्यानंतर समजलं की बाबा आपण विरुद्ध आहार खातो, विरुद्ध आहारामुळे ना आजारी होणारे हे आजार होतच राहतात. मी माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत ना 27 वेळा रक्तदान केलं आहे. 2021ला, मे 2021ला माझा लास्ट रक्तदान झाला. त्याच्यानंतर पुढच्या 23पासून 23 आणि 24ला एकदम HB माझी कमी होती. कमी म्हणताना 7 ते 11च्या दरम्यान माझी HB असायची. असं वाटायचं मी बाबा जीवनामध्ये माझा एक ध्येय होता की बाबा सामाजिक कार्य करावं करावं आणि कुठंतरी खंड पडला. असं वाटायचं इथून पुढे लोकं काय म्हणायचे, एकदा जर शुगर झाली तर आयुष्यात आपण कव्हर करू शकत नाही आणि ते आपल्या जीवनामध्ये असू शकते. पण परवाच मी काल याच्यामध्ये PSI blood बँकेमध्ये रक्तदान करून आलो आहे. म्हणजे माझ्या जीवनातले 28 वेळा रक्तदान झालं. आज माझं वयवर्ष 40 आहे आणि वयाच्या मला 38व्या वर्षी शुगर झाली. शुगरचं कारण काय होता की कोविडची जी मी दुसरी लस घेतली त्याच्यानंतर माझी HB कमी झाली आणि शुगरचं प्रमाण वाढला. वाढला म्हणजे जास्त काय वाढला नव्हता, 255 होती, 230 ते 255. पण इथं सरांकडे आल्यापासून आता 120 आहे. आणि मी शिबिर 20 ऑक्टोबरचं मी 20 ऑक्टोबर 2024ला मी शिबिर जॉईन केली.
आत्ता 3 महिने झाले तुम्हाला.
हा, आत्ता 3 महिने झाले. पण माझ्या मित्राकडून मी सल्ला घेऊन इथं यायच्या अगोदर 6 महिने मी डाएट फॉलो करत होतो. कसं तर वन टाईमचा फॉलो करत होतो. आणि इथं आल्यानंतर सरांच्या सल्ल्याने आता दोन्ही वेळचा माझा चालू आहे. म्हणजे आता 2 महिने मला पूर्ण कंप्लीट झाले. मला कसलीही भूक लागत नाही, तहान लागत नाही. जो वेळच्या वेळी सर सांगितल्याप्रमाणे माझा डाएट फॉलो आहे.
आणि परवाच मी सिंहगडचा एक ट्रेकिंग एक ट्रायल म्हणून घेतला. सिंहगड पूर्ण पायथ्यापासून चढलो आणि चढलो किती वाजता, म्हणजे 11:15च्या दरम्यान. पण माझा ग्रीन ज्यूस प्यायचा टाईम होता 12चा. मी 12 वाजता पिला ग्रीन ज्यूस, तरी पण मला काय असा म्हणजे तफावत काय जाणवलं नाही. कारण इथं आल्यामुळे ना सरांच्या काही गोष्टी ऐकल्या, त्या ऐकल्यामुळे मी जीवनामध्ये पूर्ण पूर्ण त्या गोष्टी फॉलो केल्या. आणि सर जे सांगतील ते पूर्ण म्हणजे कसं लहान मूल कसं आपण सांगताना ऐकून घेतो तसं मी पूर्ण ऐकून घेतला. मी तुम्हाला सांगण्याचा विशेष म्हणजे 10 वाजता बसल्यापासून ते 6 वाजेपर्यंत किती मला म्हणजे लघवी आली काय आली तरी मी जागा सोडली नाही. आणि माझ्या सरांनी जे डायरी दिली त्याच्यामध्ये जे शब्द शब्द लिहून घेतला. आणि आहारशास्त्रावरती पण मी भरपूर सारं वाचलं होतं, पण त्याच्यामध्ये इथं आल्यानंतर खरं खरं ज्ञान मिळालं, म्हणजे की आपलं शरीर कशाने बनलेलं आहे, पंचतत्वाने, आणि पंचतत्व हे शरीरामध्ये जायला पाहिजे. आतापर्यंत मी काय जेवायचा, चपाती भात भाकर एवढंच खायचं, पण मी 40 वर्षामध्ये जेवढं खाल्लं नाही एवढ्या हा सरांच्या 6 ते 7 महिन्यामध्ये एवढं मला खायला भेटलं, एवढं सकस आहार मिळाला. आणि विशेष म्हणजे माझा जीवनाचा जो ध्येय होता की मला 50 वयाच्या म्हणजे माझं जोपर्यंत वय आहे पात्र म्हणजे रक्तदान करायचं, तर मला 50 वेळा तरी रक्तदान मला करायचं आहे. तर आता अजून माझं जीवनात स्टार्टअप झाला. हे पण फक्त सरांच्या कृपेमुळे. आणि आज मी एवढा आनंदी आहे, असं वाटतं की मला मी एव्हरेस्ट पर्वत म्हणजे साकार केला.
खूप धन्यवाद सर.
कारण खूप जणांचं असं म्हणणं आहे, डॉक्टर पण म्हणतात की एकदा जर शुगर झाली ना तुमचं शुगर सुटत नाही आहे. पण मी सरांच्याकडे इथं घेऊन फक्त 6 महिन्यामध्ये 7 महिन्यामध्ये मग शुगर क्लिअर झाली. आणि पूर्ण मी रिपोर्ट काढून वेळच्या वेळी 3000 रुपये मी रिपोर्टवरती खर्च केले शुगर चेक करायला. बाकी मी कोणती गोळी घेतली नाही, काय नाही, काय नाही.
तर एकदा नाव आणि फोन नंबर सांगा.
सर, माझं नाव सुनील माणिक दिंडेगावे आणि माझा फोन नंबर आहे 8888629621.
खूप खूप धन्यवाद सर. आज तुम्ही
फक्त सगळ्यांना एकच सांगायचं आहे की सर जे सांगतील तो जे सांगतील ना 3 महिने तुम्ही प्रॉपर करा, त्याच्यानंतर मग तुमच्या मनाप्रमाणे सर सांगतील त्याप्रमाणे सगळे रस्ते आपल्यासाठी खुले आहेत.
तर सरांसाठी खूप खूप धन्यवाद. आज सेवेसाठी आलात, जोरदार टाळ्या. धन्यवाद सर, प्रणाम, आभार.